सगुने, तुझ्या आईचा फोन आलता मला. मला म्हणत होती पोरगीला माझ्या बेंद्राला लावून द्या.
हा काय मग जाणार की मी, माझ्यासारख्या चकल्या खडुगळी कोण करत नाही.
तुझ्या चकल्या खडुगळी परत ते ते मला सगळं माहित आहे. मागच्या वेळी बघितल्यात मी, दोनच घालत्या खरं कनी. मला वाटतंय पाच सहा दिवस कनी डी डी डी. होय.
अहो त्यानं काय भीत नाही हो, लागत नाही तुम्हाला.
अगं
स्पेशल मी तुम्हाला.
तुझी स्पेशल गोळी नको. बघितलं मागच्या वेळी तुझ्या हाताची चव. होय, आणि त्यात सासून आणि कनी पेरमानं मला चकल्या करून दिलत्या. तिकाळ जा तिची बना भंबाडाचे कनी. मला वाटते बुक्का घातला होता चक त्या चकलीत. आणि पीठ कालवून कनी वाघ्याने गरम गरम मला म्हणजे या दवाई बापू घालतो. आणि ही निघाली वर तोंड करून तिकडे, अजिबात जायचं नाही.
मी जाणार, तुम्ही पण चला चार दिवस, तुम्हाला मस्त मस्त चकल्या खुसखुशीत घालतो करून बघा.
हम्म. हं. हम्म. हम्म, खुसखुशीत. होय, मागच्या
चला चला, कानोलाने घालतो गोड गोड लाडू.
मागच्या वेळी बघितलं तुझं कानुले.
चला चला.
होय, पोटात माझ्या कनी असं ढीळ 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 तिची बना रातभर असं झोपून दिलं होतं. ह्या कुशीन त्या कुशीव, त्या कुशीन ह्या कुशीव.
काय झालं तर बघूया की तुमचं गोळी आहे की आपली पिवळी पिवळी.
होय, पिवळी गोळी खा म्हणजे होते पॅकच बघ.
चला
<laughs>
काय नाही विकते, चला तुम्ही लाडू देतो, लाडू आवडतात ना तुम्हाला?
हम्म. तुझा लाडू बघितला मागच्या वेळी मी, घनानं फोडला होता लाडू तो.
चला.
नको बाई, काय जायचं नाही काम आहेत माप इकडे सगळं उगाच कनी माझ्या डोसक्याला उगाच ताप देऊ नको. सतरा उगाच भांडत बसू नकोस, गप घरात बस. इथं हाय मग आपल्याकडे पण बैल पोळा असतो या.
अहो शेतातली कामं झाल्यात, दोघं पण जाऊया.
हम्म.
चला निवांत चार दिवस राहूया.
हं. हं.
तुम्ही फराळ सगळा करा आपला आणि बेंद्रासनं आपण घरला परत बेंदूर घेऊन येऊया.
बर. बर.
आठ दिवस तुम्हाला जातोय बघा तो बेंदूर निवांत.
होय दो होय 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 दोन दिवस जाव्या आणि ढळकणीची आमटी खाव्या. येळवणीची आमटी घालती म्हणायची सासू. मी कनी घरात बसतीस इथं माझं कंबाड वर विना झालं या. होय.
तुम्ही बाहेर तरी जातायसा फिरायला, मी शेतातच आहे त्या पुढे जातो.
हं. मग शे- अब लग्न लग्नाच्या वेळेला मला काय म्हणली तीस? काय म्हणलीस? मला शेती पाहिजे. आता कनी वावर आहे तर पावर आहे म्हणत का नाही ड्रेस फाटूस पण काम करायचं मी आणि दुसरं माझं सात आठ ड्रेस तुला देतो. होय, मला बाकी सांगायला नाही काय.
अहो झाल्या शेतातली आता काम, तेवढी चार दिवस जातो बेंद्राला, बेंदूर करून खडुगळी चकल्या कानाला घेऊन येतो की तुम्हाला.
हम्म. हम्म. तू काय डोसक्या पडलीस होय लगेच? लागली चार दिवस जातो, चार दिवस जातो, अजून रोपाचा पत्त्या नाही, पावसाचा पत्त्या नाही, लागली इथं दंगा कराय. काय लाडकपणा चालणार नाही. होय, तुला काय सोडित नसतोय मी.
नाही बाबा काय त्रास होईल, जाणारच नाही.
जाणारच. हा,
ठेका सोडणार नाही माझा, धरूनच बसणार.
ठेका सोडणार नाही. बोंबलं ती एमएडी घ्यायची आणि उरपाड्या जायचं, इथं थांबाय नाही. तोंड घेऊन जायचं, गटर सकट बांधून न्यायचं. त्या आईला सतरादा सांगायला जाऊ नको जाऊ नको, तरी इथं कामाचं माझं मला इथं विना झालंय.
न्यायला बोलवतो मी कोणाला तरी.
हम्म, तू न्यायला बोलू येत्या तिकडनच. माझीच वरात अं, लागते सगळीकडे जायला.
त्या आईला.
एक काम करूया, तुम्ही पण चला आणि मी पण येतो, आपण दोघं पण राहूया चार दिवस निवांत.
हम्म हम्म होय. आणि ती मसर घे, मसर घे मागणं आणि मिठाची मिठाची एक बरणी दे आणि आडवा पडतो त्यांच्या पुढ्यात कापड काढून.
त्यासनी पण घेऊया की टेम्पोत बोलवूया. चला. कशाला, त्यासनी घेऊन जाऊया, तिथं राहूया चार दिवस, वैरण तेन सगळं तिथनंच आणा, निवांत आणि चार दिवस राहून परत येऊया.
हा बर. होय. सासऱ्याकडे शात आहे काय निवांत चार दिवस राहतेस. हे म्हणा मागच्या वेळी मला म्हणला वैरण काढून आण, भडा मारला तिची म्हणा माणसाने तिथल्या.
अहो मारू देत की, मारा काय झालं, जावयाला मारायचं नाही कुणाला मारायचं मग.
तुझ्या बाने ठेवले जावायला मारायला नाही. तुला शाण्यात काय नाही नाटके बघ. सासूला सांगतो फोन करून, तिची तब्येत नाही बरी आणि तिला काय उठाईना झाले, खडुगे बिडे तुमची तुम्ही गाळा तिकडे. होय आणि म्हशीच्या शिंगात अडका नाही बैला शिंगात बिंदू ताजा बिंदूर काय माहित वाटतं तुमच्याकडे.
शिळा नाही नाही आमच्याकडे शिळा ताजा नुसते ते फराळाचं देतो.
हं.
चला.
आणि मटन बिटन काय नाही?
काय तसलं काय नसते आमच्याकडे.
अगं दोन खुटासाठी माझा जीव तडपाडतोय तुझी बना, तेवढं पावशेर मटण आणून घालायचं विना झाले तुमच्या घरातल्यासनी. पहिलं लगीन झालं तेव्हा, पहिलं म्हणजे लगीन झालंय तेव्हा पहिल्या वर्षीच मला बोलवलं आता. मला वाटतं की कोंबडीचं मटण आणून घातलं असं असतंय कुठे? हा
मग काय तुम्हाला हाडूकच लागतंय वय?
अडकाशिवाय आपला इशेच नाही हो. अडूक म्हणजे कसं असं.
काय तुम्ही चला हो, जाऊया आपण रिकाम होऊया तिकडे आपलं.
हम्म होय होय होय.
तिथं तुम्हाला पाहुणचार तुमचा चांगला होतोय बघा.
तर असून दे ते गोड गोलमाड बोलू नकोस. काय काय केलं सांग शेतात.
शेतातलं सगळं झालंय बघा, तरवा पाणी दिले तरव्याला, विहिरीतलं आपल्या सगळं झाले आणि युरिया टाकला बघा पाच किलो सहा किलो काय टाक केवढा म्हणशील एवढं सगळं टाकला, आणलेला असा तेवढं पोतभर टाकलाय बघा.
हा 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 बर. हा त्या बाण जाळून टाकशील एरिया बिरिया मग टाकून गणी टाकल्या नाही नोकाले
टाकलाय पोतभर टाकून देतो मी, आणलेला असा तेवढा टाकून दिलाय बघा.
वाट लावणार तुम्हाला वाटा लागले आता.
त्यात पाऊस एक नाही, सगळं झालं या. होतंय बघ.
पाऊस गेला सोड, पाऊस आता येत नसते. पावसानं दडी मारली आता. मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन म्हणत तो पुन्हा जीव गेलाय. आता येणार जून जुलैच्या ह्याच्यातच. बसेल घरला चल, सांज झाली हा, जाऊया तिची म्हणा ताप नको डोसक्याला.
चला चला उठा उठा, आवरलं आवरलं मग झालं सगळं.
आवरलंय का नाही तुझं?
चला आत्ता येऊन कोण पण बसल तसं.
चल बाई चल, कटाळा आलाय मला बी.
चला.
जाऊया तिची म्हणा घरला चाळा दिशा. आणि इकडे गावाला जायची काय नाटकी सांगाय नाही बघ, अजिबात नाही. तुला सोडित नसतोय मी.
वय वय चला चला.
हम्म चला.